आता DMIT फील्डमध्ये करा स्वतःला जबरदस्त अपग्रेड. हे नमस्कार मित्रांनो, Passion Training and Consultancy Services तुमच्यासाठी घेऊन आले 2 दिवसाची DMIT कार्यशाळा. मित्रांनो, या कार्यशाळेमध्ये तुम्हाला DMIT मधलं सखोल ज्ञान मिळणार आहे. हे ज्ञान तुम्हाला जगभरामध्ये कुठेही मिळणार नाही. जर तुम्ही DMITचं सॉफ्टवेअर घेतलंय पण स्टील तुम्हाला काउन्सिलिंग करता येत नसेल तर नक्कीच तुम्ही ही ट्रेनिंग अटेंड करा. किंवा तुम्हाला असं वाटतंय की अजून स्वतःला अपग्रेड करायचं असेल तर या ट्रेनिंगच्या माध्यमातून तुम्हाला DMITचं डिटेल ज्ञान मिळणार आहे. आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न येत असेल की तुम्ही ही ट्रेनिंग का अटेंड केली पाहिजे. मित्रांनो, DMIT या काउन्सिलिंग क्षेत्रातील Passion Training and Consultancy number 1 brand आहे. गुगलवरती जर तुम्ही रेटिंग्स पाहिल्या तर सगळ्या रेटिंग्स 5 स्टार्स आहेत. त्यासोबतच गेल्या 6 वर्षामध्ये 13,000 पेक्षा जास्त लोकांच्या आम्ही DMIT counselling केलेल्या आहेत. 77 पेक्षा जास्त फ्रँचायझी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये काम करतात. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची मित्रांनो, गेल्या 6 वर्षामध्ये फक्त आणि फक्त DMIT या एकच फील्डमध्ये आम्ही काम करतोय. तर त्यामुळे अजून वाट कोणाची बघताय? आजच स्वतःचं नाव रजिस्टर करा आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या लिंकवरती क्लिक करा किंवा कॉल करा. भेटूयात आमच्या ट्रेनिंगमध्ये.